हे हे अरे अरे अरे, पहिला अल्फाबेट आहे हो A. A for apple बोला तुम्ही ए. ला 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 ला, शिकू आपण ए. आरामात झोपला होता हो ए. A for alarm वाजला उठला हो ए. A for almond खाल्ले त्याने. A for एअरने फ्रेश वाटले. A for almond खाल्ले त्याने. A for एअरने फ्रेश वाटले. A for ऑटोने शहर फिरले. A for ambulance रस्त्यात दिसले. A for ऑटोने शहर फिरले. A for ambulance रस्त्यात दिसले. ए ए ए, अरे अरे, पहिला अल्फाबेट आहे हो ए. A for apple बोला तुम्ही ते. ला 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 ला, शिकू आपण ए. ए आपला जंगलात पोहोचला. A for alligator त्याने पाहिला. A for animal जागोजागी पहा. A for आपे संगे फोटो काढला. A for आमची शिस्त पहा. A for apple बोला तुम्ही ए. ला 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 ला, शिकू आपण ए. A for arm किती स्ट्रॉंग पहा. A for uncle कसा फिरतो पहा. A for aunty गोड गोड माझी पहा. A for ऍक्टरची स्टाईल पहा. A for आर्टिस्टची कला पहा. A for आर्मीचा रुबाब पहा. A for April calendar मध्ये पहा. A for axle लाकूड तोडते पहा. A for arrow निशाण्यावर पहा. A for airplane हो हो. A for airplane कसं उडत पहा. अरे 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 अरे, पहिला अल्फाबेट आहे हो ए. A for apple बोला तुम्ही ए. ला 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 ला, शिकू आपण हे.
आता तुम्हीही माझ्याबरोबर म्हणा बरं. A for apple. A for ant.
A for axe. A for aeroplane. A for animal. अरे वाह, व्हेरी गुड. चला आता तुम्हाला तुमचा दादा A कसा लिहायचा शिकवेन.
आज आपण आज आपण करणार आहे लेटर्स म्हणजे अल्फाबेट्स.
हम्म.
म्हणजे त्याचा त्याचा पहिला लेटर आहे A आणि ना कॅपिटल A असतो आणि एक स्मॉल ए असतो. तुम्हाला ना फोर फोर लाईन बुक बुक भेटेल असे. हे बघा, ख वरची आणि खालची लाईन रेड असतं आणि ना मधली लाईन वर मधले लाईन ब्ल्यू असतं. आता मी तुम्हाला A काढायचं शिकवतो. म्हणजे ना थो थर्ड लाईन पासून ही स्टँडिंग लाईन आणि अजून एक स्टँडिंग लाईन आणि एक मध्ये स्लीपिंग लाईन. आता मी तुम्हाला स्मॉल स्मॉल ए काढायला शिकवतो. हा या मधल्या दोन लाईन मध्ये काढायचा असतो, म्हणजे असं ओ. आणि मग आता मी तुम्हाला परत काढून दाखवणार आहे. असं सर्कल करायचं आणि कर्व आहे.
Very good.
आपण पुन्हा भेटू, बाय.
चला आता आपण एक खेळ खेळू. आता सांगा इथे A कुठे दिसतोय? शोधा शोधा. व्हेरी गुड, हा इथे आहे A. चला आता परत एकदा. आता सांगा इथे A कुठे दिसतोय? शोधा शोधा. व्हेरी गुड, हा इथे आहे A. चला आता सांगा A for apple कुठे दिसतोय? शोधा शोधा. व्हेरी गुड, हा इथे लपलाय ॲपल. चला आता सांगा A for aeroplane कुठे दिसतोय? शोधा शोधा.
Very good. हा इथे लपलाय एरोप्लेन. चला आता सांगा, A for ant कुठे दिसते? शोधा शोधा. Very good. ही इथे लपलीये अँट. आता कॅपिटल आणि स्मॉल दोन्ही ए लिहायची प्रॅक्टिस करा आणि सुंदर अक्षर काढा बरं. आपण पुन्हा भेटू. Bye bye.
ये जुई.